ओ काय हो, आहो थांबा ना जरा. खडूस माझा नवरा, मागून आवाज देते तर ऐकणं पण झालेत. तुम्ही पण असंच करताय का तुमच्या बायकोला? मागून काय हो काय हो करते आणि तुम्ही मात्र आपलं पुढंच पुढंच जाताय. तर तसं करू नका. मी एक तर असता सकाळी चिडले ना, तशी तुमची पण बायको चिडू शकते. तर मी आता ना माझ्या नवरोबाला सांगत होते, ऑफिसला जात होते, तर त्यांना सांगत होते फ्रूट संपलेत घेऊन यायचं आहे म्हणून. मग जेव्हा मी काहीतरी सांगते ना असं, म्हणजे काहीतरी आणायला वगैरे सांगणार आहे असं काहीतरी झालं की नाही, तर नुसतं ना आपलं पळत सुटायचं मागे, अजिबात बघायचं नाही, असं माझा नवरोबा करतो. त्याच्यात आज घाई गडबडीमध्ये आज घड्याळापर्यंत घालून जा गेले नाहीत, कारण की मी मगापासून सांगत होते ना, बडबड चालू होती माझी की हे आणायचं आहे ते आणायचं आहे. सकाळचे वाजलेत बघा किती, 10 वाजून 12 मिनटं झालेत, 10-12 झाले आणि वेळ झाला ना असंच. एरवी ना म्हणजे जातात ते सकाळचे 9:30च्या दरम्यान जातात, पण आज जरा लेट झाला आणि त्याच्यात माझं हे मागून लेक्चर चालू असतं ना, त्याच्यामुळे ignore केलं मला त्यांनी, ignore. खडूस.